Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
डॉक्टर अखलाक वडवान सर यांचे सत्कार. सोलापूर सोशल असोसिएशन संस्थेच्या अध्यक्षपदी डॉक्टर अखलाक वडवान सर यांची निवड झाल्याबद्दल कारवा मानवाधिकार फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माजी नगरसेवक हारून शेख यांच्या शुभहस्ते डॉक्टर अखलाक वडवान साहेब यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक हारून शेख, लेटेस्ट न्यूजचे उपसंपादक मुजमिल शेख, युनुस शेख, आसिफ शेख, सलीम शेख, अलीम सर, आबिद शेख, सत्तार छोटूमिया शेख, इब्राहिम कलबुर्गी, अकबर शेख, इब्राहिम रचभरे, मेहबूब कर्नूल, आदिल कादर बागवान, अखलाक यादगीर, इस्माईल शेख, मरियम अझीम जमादार आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी कार्यक्रमाची सांगता व सर्व मान्यवरांचे आभार मुजम्मिल शेख यांनी मानले. विशेष प्रतिनिधी सैफन नदाफ, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.